नमस्कार. महाराष्ट्रभर अनेक हत्या, अनेक खून याची चर्चा चालू आहे. प्रत्येकाला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण रस्त्यावर उतरलेला बघायला सापडतो. मस्साजोगच्या सरपंचाला न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहेत आणि पालकमंत्री बदलण्यापर्यंत सरकारला निर्णय घ्यावा लागतोय. परभणीमध्ये सुद्धा असाच न्याय मिळावा म्हणून लोक रस्त्यावर उतरलेली आहेत आणि जिथे कुठे एखाद्या व्यक्तीची हत्या होईल तेव्हा तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीमागची मंडळी त्याच्या मागे खंबीरपणे उभी असतात. मी तुम्हाला अशाच एका जुन्या हत्येविषयीची माहिती देणार आहे आणि प्रश्न विचारणार आहे मायबाप सरकारला, या पोराला न्याय कधी देणार आहात? नाव आहे अभिषेक फुलंब्रीकर. वय होतं सतरा वर्ष. वडील मूळचे अकोल्यातले. पोट भरण्यासाठी म्हणून पिंपरी चिंचवड भागातल्या वेरॉक कंपनीत कामाला लागले, Chakan M I D C मध्ये. संतोष फुलंब्रीकर. अकोल्यातून चाकणमध्ये शिफ्ट झालेला हा परिवार, नोकरी करणारे वडील, अभियांत्रिकीचं शिक्षण घेणारा अभिषेक, त्याची छोटी बहीण आणि आई, असा हम दो हमारे दोघांचा पर्याय परिवार. अभिषेक लहानपणापासूनच संघसंस्कारात वाढलेला. तो तिथल्या एका शाखेचा मुख्य शिक्षक. चाकणजवळची मेदनकरवाडी, बालाजीनगरचा परिसर आणि तिथल्याच एका मैदानावरती हा रोज एक सायम शाखा भरवायचा. संघसंस्कारात वाढल्यामुळं अभिषेकला वेगवेगळ्या सामाजिक कार्यात जाण्याची सुद्धा सवय. नियमितपणे शाखेत जायचं, शाखा भरवायची, पूर्ण गणवेशातला, त्याचे गणवेशातली छायाचित्रही आपण बघतो. आता या अभिषेकला त्याच्या आवडत्या संघ कार्यापासून कोविडच्या नियमांमुळे अलिप्त राहावं लागलं. सतरा वर्षाचं पोर, पण चांगली समज असलेलं. लोकांना मदत करावी, धान्य पोचवावं, कुणाला हॉस्पिटलला न्यायचं असेल तर त्यासाठीची व्यवस्था करावी, ही सगळी व्यवस्था करणारं हे कोवळं पोर. वडील संतोष आणि आई मालिनी यांची चांगली मदत, चांगला पाठिंबा सुद्धा यांना होता.
एके दिवशी जिथे संघशाखा भरते त्या परिसरामध्ये काही मुलं मास्क शिवाय फिरू लागली. काळ होता कोविडचा. तारीखही बहुतेक सहा एप्रिल दोन हजार एकवीस असावी. कोविडमुळे संघशाखा थांबली होती आणि त्या परिसरामध्ये काही मुलं मास्क शिवाय फिरत होती. याच्यातला स्वयंसेवक जागा झाला आणि त्यांनी त्या मुलांना सांगितलं की अरे मास्क लावून फिरा. बस, प्रचंड राग आला आणि त्या मुलांनी अभिषेकला तोंडावर शिव्या घातल्या. दिलेल्या शिव्यांना स्वीकारून आपलं कर्तव्य तर पार पाडावंच लागेल ना. मास्क लावा हे सांगणं कर्तव्याचा भाग आहे आणि ते त्यांना पार पाडलं. सहा एप्रिललाच दुपारच्या संध्याकाळच्या वेळेलाच काही काही वेळानंतर, एक्झॅक्ट वेळ नाही सांगता यायची मला, पण त्याच वेळेला त्या मुलांकडून एका छोट्या मुलानं निरोप दिला आणि त्याला सांगितलं की झाल्या प्रकाराबद्दल त्यांना क्षमा मागायची आहे, प्रकरण मिटवून घेऊ, आता वाद वाढवायचे कशाला, म्हणून यानं त्यांना भेटायचं ठरवलं. लॉकडाऊनमध्ये बाहेर आला आणि जिथे संघशाखा भरते त्या मैदानावर अभिषेकला बोलावून घेण्यात आलं. मग पहिल्यांदा बोलण्याचं निमित्त झालं आणि त्यानंतर काठ्या, लोखंडी रॉड आणि दगडाने त्याला मारायला सुरुवात केली. बेदम मारलं, दगड डोक्यात घातली आणि या माराने त्याच मैदानावर अभिषेक मूर्छित अवस्थेत पडला. निघून गेली पोरं मारून, कारण राग आला होता त्यांना आपल्याला मास्क लाव म्हणल्याचा. निघून गेल्यानंतर थोड्या वेळाने काही लोकांना कळलं की एक मुलगा पडलेला आहे. त्याला उचलून नेलं आणि तो शेवटी मृतावस्थेत सात एप्रिलला त्याचा दवाखान्यात असताना मृत्यू झाला. सहा एप्रिल दोन हजार एकवीसला त्याला मारहाण होते, सात एप्रिल दोन हजार एकवीसला त्याचा मृत्यू होतो. त्यातला एक आरोपी हा लहान वयाचा असतो, एक जण प्रत्यक्ष सहभागी नसतो, त्याला तडीपार केलं जातं. तुषार सोनवणे नावाचा एकवीस वर्षाचा तरुण, तडीपारीची ऑर्डर पण दाखवतोय मी, त्याला तडीपार केलं जातं. आणि जो मुख्य आरोपी आहे गणेश भैरू रेड्डी, याला अटक केली जाते. हा गणेश भैरू रेड्डी परप्रांतीय, आणि त्याला अटक केल्यानंतर पुढे दोन हजार एकवीस ते आत्ताच्या पंचवीस, चार वर्षाचा कालावधी आता होईल एप्रिल महिन्यामध्ये, तेव्हा ही खेडच्या कोर्टात केस चालू होते. अनेक वकील नेमण्यात येतात.
काही वकील केस सोडून जातात, आता काही वकील ते बघतायत. या प्रकरणात जो जो पाठपुरावा करेल त्या प्रत्येकाला धमकी दिली जाते, बाहेर आलं की बघून घेईल. आणि मग या प्रकरणात पाठपुरावा करणारा माणूस शांत होऊन जातो. काही जीवावर उदार होऊन माणसं काम करतायत, केस लढवायचा प्रयत्न करतायत. या सगळ्या मृत्यूला न्याय मिळावा म्हणून जे मागणी करतायत तशी मागणी मीही करतोय. अभिषेक संतोष फुलंब्रीकर या सतरा वर्षाच्या पोराच्या मृत्यूला न्याय कधी मिळणार आहे? त्यासाठी एक चांगला वकील नियुक्त करून दिला जाईल का, की नियमांचं पालन कर म्हणून समाजाला वाचविण्यासाठी सांगणं हा नेहमीच अपराध ठरेल. मायबाप गृहमंत्री, मायबाप मुख्यमंत्री या स्वयंसेवकाच्या मृत्यूचा विचार आपण करणार आहात का? नमस्कार.